तर मित्रांनो, आज साऊन पिकूची ही सायकल निघालेली आहे आणि साऊन पिकूमध्ये आता रेस लागणार आहे. आणि आता कुठे जाणार आहे आता आपण? टेरेसवर. आता तिथे रेस खेळणार आहे का?
हा हा हा.
आणि कोण जिंकणार आहे?
मी. पप्पा.
कोण जिंकणार आहे?
मी.
पिकू
हा. मी मी.
की साऊ जिंकणार आहे? ठीक आहे, आता वरती गेल्यावर बघू आता कोण जिंकतंय. ठीक आहे, आता चला वरती. <laughs> अरे दरवाजा कोण खोलणार पहिले? हा चला दरवाजा खोला. सरका पाठीमागे, पाठीमागे सरका तुम्ही. लागलं का तुला? हम्म चलो चला जाऊ दे, चला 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 थांबा, चला बाय बाय.
बाय बाय, चलो.
चला आता ही पिकूची सायकल ही घेतली वरती, आता पिकू चालली वरती. साऊ तिथेच थांब. हा साऊ, मी आलो, थांब. चोट लग गई. हा चलो चलो. पिकूची हिंदी पण खूप अवघड असते. हा इथे थांब, मी साऊची सायकल आणतो. दोन मिनिटं थांब, मी साऊची सायकल आणतो. चल. तर मित्रांनो, आता साऊची पण आणि पिकूची पण सायकल वरती आलेली आहे आणि रेस खेळण्यासाठी रेडी का? साऊ तू रेडी का?
हा.
पिकू तू ए थांब ना, वन टू थ्री बोललो नाही. हा हा डॉंकी लगेच पुढं पळतो.
मी
नाही नाही, गुड झाले तुम्ही. आणि आता आता वन टू थ्री म्हटल्यानंतर कुठपर्यंत जायचंय? तो एंड पॉइंट तिथे आणि तिथून परत इथे यायचंय बरं का. मग रेडी का तुम्ही? हा पिकू थांब ना. मी वन आता मी वन टू थ्री बोलल्यानंतर लगेच स्टार्ट होणार आहे बरं का. कोण जिंकणार आहे, पिकू की साऊ?
मी. मी.
चलो यस यस द्या एक मिनिट. ए थांबा, ए अजून वन टू थ्री बोललो का लगेच चालली गाडी पुढे. पिकू थोडी पुढे, थोडी पुढे पिकू, थांब थांब साऊ. हा चला वन टू थ्री स्टार्ट. चलो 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 चलो. कोण आहे, कोण जिंकतंय? पिकू पुढे बाबा, पिकू पुढे. साऊ चल पटकन, साऊ चल पटकन. ए पिकू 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 रॉंग गेली. साऊ जिंकलेली. चल पटकन इथे चल, चल टर्न मार. चल पिकू पटकन टर्न मारून ये. चल पिकू तिकडून, पिकू तिकडनं गेली. पिकूची सायकल कुठे पण चालली.
ये कोण जिंकलंय? कोण जिंकलंय? यस यस, साऊ जिंकलेली. आणि पिकू कुठे गेलेली? तू तिकडे कुठे गेला होता? हा बरं, पिकू नाराज झाली आहे हारल्यामुळं, ती निघून चाललेली आहे. ए पिकू थांब. नाही नाही नाही, ए नको रे बाबा, ए नको नको, आता तू जिंकशील, आता तू जिंकशील. इकडे बघू. नाही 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 नाही, बरं मी पिकू हारल्यामुळे पिंकू पिकू हारली. मग तू तिकडे कशाला टर्न मारायचा? आता नाही ना करणार आता. आता एकदम आता एकदम एकदम याच्यात बरं का. आता तिथे जायचंय आणि तिथून परत इथे यायचंय. जो जिंकेल ना त्याला त्याला एक गिफ्ट आहे माझ्याकडनं बरं का. रेडी का? रेडी का? रेडी का तू? हम्म चलो आता थांब. वन टू थ्री गो. चलो यस, पिकू पुढे आता. आता पिकू जिंकते. यो पिक पिकू जिंकते, पिकू जिंकते. पिकू चल फास्ट मध्ये, चल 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 चल, सावाली चल फास्ट मध्ये. चल चल, टर्न मारा, टर्न मारा पटकन पटकन टर्न मारा. कोण जिंकतंय? साव आहे का पिकू? चल पिकू पटकन, पिकू तिकडे सरळ सरळ. साऊ पिकू साऊ गेली पुढे, चल पुढे, चल चल पटकन. आता परत एकदा, चल परत एकदा. नाही आता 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 तूच जिंकशील, आता तूच जिंकशील. हे नको रे, हे नको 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 नको, चल इथे, चल इथे. साऊ आता आता हे करायचं का आता? आता पिकू, आता पिकू,
माझी गाडी चालतीये.
ए पिक
मला काय मी तुला दोन्ही तुटून गेले.
थांब. आता पिकूला खूपच जास्त राग आले, पिकू हारली म्हणून. ओके ओके, आता परत रेडी का? हा आता कोण जिंकणार आहे? आता पिकू जिंकणार. One two three start. Piku Piku आता खूप पुढे, साऊ पाठी मागे. पिकू पिकू पटकन, बापरे, चल पटकन, टर्न मार, टर्न मार, टर्न मार पटकन पटकन टर्न मार. चल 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 पटकन, चल चल चल, साऊ आली, चल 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 पटकन, चल पटकन, चल पिकू, पिकू चालो पटकन, पिकू चालो, चालो पिकू, पिकू चल पटकन. पिकू जिंकली.
पिकू जिंकली, पिकू जिंकली. आता या टायमिंगला कोण जिंकले? आता कोण जिंकलं?
आता तुम्ही चिटिंग केली, तिला मागून धक्का मारला तुम्ही.
कोणी
तुम्ही
पाठीमागून पिकूला धक्का दिला मी ना. पिकू चिटिंग केली, चिटिंग करते पिकू. काय केलं तुम्ही तिला?
धक्का मारून केला होता तुम्ही. आऊ दे.
चिटिंग स्टार्ट. चलो फास्ट, चल Piku fast, Piku fast fast Piku, चल पिकू. साऊ जिंकते. नाही नाही पिकू पुढे आता, चल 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 पुढे बाहेर बघ. चल पिकू टर्न मार पटकन, टर्न मार, टर्न मार पिकू, चल पिकू टर्न मार. चल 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 फास्ट, तू जिंकते, चल चल पटकन. आता पटकन तिकडून टर्न मारून परत पाठीमागे यायचंय. चल पटकन मार टर्न पिकू, पिकू टर्न मार. स्टार्ट. चलो आता पिकू, आता पिंकू जिंकणार आहे. कोण जिंकतंय? चल पिकू फास्ट मध्ये. बस बस बस, पुढे बघा, पुढे बघा, बस. पिकू जिंकली आता. Turn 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 Piku fast मध्ये टर्न मार. चल पिकू पटकन, चल पिकू पटकन, चल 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 पटकन, चढ चढ चढ. आज चला जाऊन दिलं, जाऊ दे. चढ चल चल पटकन, चल पटकन, चल पटकन, चल चल पटकन. पिकू, पिकू जिंकली. पिकू चल चल चल, काय होत नाही, काय होत नाही. थांब थांब साव, चल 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 पटकन,
स्कूटी घेऊन नाही ना.
चल चल. येस येस, पिकू जिंकली. साव हारली तर साव रडायला लागली. ठीक आहे चला. का बरं रडतीये? काय झालं?